गंगेवाडीगावात कोसळलेल्या मुसळधार अवकाळी पावसामुळे घराघरात साचले पाणी. दक्षिण सोलापूर तालुक्यात गंगेवाडी गावात कोसळलेल्या मुसळधार अवकाळी पावसामुळे गावातील घराघरांमध्ये आणि शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. यामुळे घरातील संसारोपयोगी साहित्यासह व शेतकऱ्यांच्या शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने याकडे लक्ष देऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी येथील ग्रामस्थांकडून केली जात आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
Mana भांड्या निळ. Nyama खूप.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.